नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे नंदुरबार जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी पतपेढी लिमिटेड धुळेचे नवनिर्वाचित चेअरमनपदी प्रसाद साहेबराव सोनवणे तर व्हाईस चेअरमनपदी संतोष सीताराम नागमल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यांची बिनविरोध निवड जिल्हा उपनिबंधक श्री मनोज चौधरी व सहाय्यक श्री अबोल इंडईत यांनी संसद सभा घेऊन ही निवड दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस पंचवार्षिक निवडीसाठी निवडणूक अधिकारी यांनी जाहीर घोषित केले. आजची चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळे या पतसंस्थेच्या सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सर्व नवनिर्वाचित संचालकांमधून आज पदाधिकारी निवडीसाठी सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये नामनिर्देशन पत्र जे आहे चेअरमन पदासाठी एकमात्र नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे, ते आहे सोनवणे प्रशांत साहेबराव यांचं. त्यांना सूचक आहेत श्रीमती शिल्पा विजयराव सांगळे आणि अनुमोदक आहेत श्री पवार चेतन कुमार मनोहर. नामनिर्देशन पत्रातील बाबी ह्या यथोचितरित्या भरलेल्या असल्यामुळे सदरचं नामनिर्देशन पत्र हे मंजूर कर छाननी अंती मंजूर करण्यात येत आहे. तसेच माघारी अंती एकमात्र नामनिर्देशन पत्र प्रा शिल्लक राहील असल्यामुळे श्री सोनवणे प्रशांत साहेबराव हे संस्थेच्या चेअरमनपदी अविरोध निवडून आल्याचं मी घोषित करीत आहे. व्हाईस चेअरमन या पदासाठी एकमात्र नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे, त्या श्री संतोष सीताराम नागमल. त्यांना सूचक आहेत श्री वाघ प्रकाश चैत्राम आणि अनुमोदक आहेत श्री पाटील दिलीप भीमराव. नामनिर्देशन पत्रातील बाबी ह्या यथोचितरित्या भरलेल्या असल्यामुळे सदरचं नामनिर्देशन पत्र हे छाननी अंती मंजूर करण्यात आलेलं आहे. माघारी अंती एकमात्र नामनिर्देशन पत्र शिल्लक राहिल्यामुळे श्री संतोष सीताराम नागमल हे नवनिर्वाचित संचालकांकडून चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची अविरोधपणे निवड आज झालेली आहे. तसेच या पुढच्या पंचवार्षिकसाठी या आपल्या येणाऱ्या पाच वर्षासाठी सर्व नवनिर्वाचित साठी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आजची सभा संपली असं मी जाहीर करतो.
आरोग्य तांत्रिक पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक आ- पार पडली. आज चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीत आमचे श्री प्रशांत सोनवणे आणि श्री संतोष नागमल हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पंधरा संचालकांनी आज या दोघं आमच्या संचालकावर जो विश्वास टाकलेला आहे, ते त्यास पात्र ठरतील आणि या पतसंस्थेची भरभराटी कशी होईल, पतसंस्थेचा जो अं, आपला व्यवहार आहे, आर्थिक व्यवहार आहे, चांगल्यापैकी सांभाळतील आणि प्रत्येक संचालकाला, सभासदाला कसा न्याय देता येईल हे ते निश्चित करतील असं मला वाटतं. आणि मी माझ्या सर्व संचालक मंडळातर्फे मी गटनेता या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.